का शेतकरी राजाच्या घरी तुम्ही बघू शकताय त्यांचं घर कसं आहे. पहिलं मी असं घर बघितलंय आणि हे काका स्वतः इंजिनियर, शेती सोड म्हणजे नोकरी सोडली आणि
नोकरी सोडली.
सरकारी नोकरी.
शेतीमध्ये आहेत ते. सांगताय का काका तुमचं मनोगत जरा?
तुम्हीच बोला, काय बोलायचं.
काका एम एस सी बीमध्ये मोठ्या पदावर होते आणि त्यांनी शेतीसाठी नोकरी सोडलेली आहे.
हा, इलेक्ट्रिकल इंजिनियर.
मला हे ऐकून आश्चर्याचा धक्का बसला की अतिशय मोठ्या पदावरच्या व्यक्तीनं अ, शेतीसाठी अ, नोकरी सोडलेली आहे. आणि हे माझ्या मते त्यांनी त्यांना जे पटलं ते केलेलं आहे आणि माझं मत पण तेच आहे की त्यांनी जे केलं ते योग्यच केलं आहे. आणि जर अ, शेती नाही टिकली तर आपण जे काही आता सध्या अं, प्रगती प्रगती म्हणतोय त्या प्रकारे जे काही केलेलं आहे, म्हणजे जे जी अ, घरं दिसत आहेत, रस्ते रस्त्यावर गाड्या दिसत आहेत, सगळं काही दिसतंय, परंतु शेतकरी अ, दिसत नाही आहे. म्हणजे शेती जपणारा माणूस दिसत नाही आणि भविष्यात काय आपण अशा गोष्टी खाऊ शकणार नाही. जर शेतकरी नाही टिकला तर आपल्या ह्या सगळ्या प्रगतीला काहीच अर्थ राहणार नाही. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला काय?